Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
नमस्कार, मी हरजोत सिंग बत्रा, हरिराज पॉलिमर, संगमनेर येथून आलेलो आहे. माझी पहिलीच वेळ आहे कळस कृषी प्रदर्शनाला व्हिजिट करायची. पण जसं मी इथलं नियोजन पाहिलं तर इथली नियोजन पद्धती खूपच सुंदर वाटली मला. जे काय स्टॉल्स लावले होते ते एकदम व्यवस्थित लावलेले होते आणि जे काय लाईव्ह डेमोज मी पाहिले ते पण खूप सुंदर होते. म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना इकडं आल्यानंतर आपलं पीक कसं येणार आहे हे सुद्धा बघायचं एक योग त्यांनी आणलेला आहे. आणि इतक्या भव्य प्रकारचं प्रदर्शन, म्हणजे मी संगमनेरवरून आलेलो आहे आणि कळसमध्ये इतक्या छान प्रकारचं हे प्रदर्शन होतं आहे आणि गेल्या बऱ्याच वर्षापासून ते होतं आहे आणि दरवर्षी असं मला वाटतं आहे की ते उत्तरोत्तर प्रगतीच करतायत आणि चांगल्या प्रकारचं एक व्यासपीठ जे काय व्यापारी वर्ग आणि शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आणतायत. तर त्यासाठी माझ्या या प्रदर्शनच्या सगळ्या सहकाऱ्यांना आणि आयोजकांना खूप खूप शुभेच्छा. बऱ्यापैकी जे आता मी पाहिलं आहे की इथं जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी इथून असं शिकण्यासारखं आहे की नवीन टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला पर हेक्टरमध्ये प्रोडक्शन कसं वाढवता येतील, त्याच्यानंतर पाण्याचं नियोजन कसं व्यवस्थित करता येईल, जसं ठिबक वगैरे वापरून पाण्याचे प्रश्न कसे सॉल्व्ह करता येतील, कमीत कमी पाण्यात कशा प्रकारे चांगली शेती करता येईल, मल्चिंगचा चांगल्या प्रकारे कसा आपण वापर करू शकतो, त्याच्यानंतर शेततळे आपण बनवून कसं पाण्याचं नियोजन करू शकतो, या सगळ्या गोष्टी इथून शिकण्यासारख्या आहेत. आणि माझं शेतकऱ्यांना एक नम्र आव्हान असेल की या सगळ्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा, जेणेकरून शेती पण चांगली होईल आणि एक आपलं पर्यावरणाला पण एक हातभार लागेल, ज्याच्यात आपण पाणी पण वाचवू शकतो आणि आपलं प्रोडक्शनही वाढू शकतो. धन्यवाद.